नमस्कार लाडक्या बहिणीनो, मी प्रकाश पाटील तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहीण योजनेचा मे महिन्याचा जो हप्ता होता तो अजून आला नव्हता तुमच्या अकाउंटमध्ये, तर आजपासून ते अकाउंटमध्ये येण्यास सुरुवात होणार आहे. याची तारीख फिक्स झालेली आहे. तर पाहू आपण व्हिडिओमध्ये काय ट्विट दिलेलं आहे. ते ट्विटमध्ये आपल्याला आदित्य तटकरे यांनी काय सांगितलेलं आहे याची सविस्तर माहिती माझ्या यूट्यूब चॅनलवरती भेटून जाईल. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग आपण व्हिडिओला चालू करू. नमस्कार लाडके बहिणीनो, आदित्य तटकरे यांनी काय ट्विट केलेलं आहे ते आपण आज पाहणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण मे महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. आजपासून सुरू होणार आहे निधी वितरणाची. काहींच्या खात्यामध्ये उद्या येतील किंवा काहींच्या खात्यामध्ये परवा येतील. या 3 दिवसामध्ये सर्वांच्या अकाउंटमध्ये मे महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक्स बँक खात्यामध्ये उद्यापासून हा निधी जमा होणार आहे. महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढे अशीच सुरू राहणार आहे, हा मला विश्वास आहे, अशी आदित्य तटकरे यांनी ट्विट केलेले आहे. तर भगिनीनो, आज किंवा उद्या या 2-3 दिवसामध्ये तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. तर मी थोडक्यात माहिती तुम्हाला दिली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाडकी बहीण योजनेबाबत गैरसमज पसरवण्याचं काम सुरू असल्याचं आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू राहणार असं आदिती तटकरे यांनी म्हटलं. मे महिन्याचा हप्ता लवकरच खात्यामध्ये वितरित होणार असंही आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे.
ते लवकरच लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचंय की जसं एप्रिल महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, तसा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.